मध्ये जाऊन कडे.
काय वाऱ्यात ताकद म्हणावी का काय म्हणावी?
ते काय पत्र वर ते लिंबावर अडकले.
हां.
महेश.
काल जे वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं येरमाळा व परिसरातील खूप मोठ्या शेतकऱ्यांचं, तिथल्या व्यावसायिकांचं खूप मोठ्या प्रमाणात घरांचंही नुकसान झालेलं आहे. मी सकाळपासून जे बघतोय ते पोल्ट्रीचे शेड असतील, हॉटेल असतील, राहती घरं असतील, त्या सगळ्यांचंच नुकसान या वादळी वाऱ्यामुळं घरं पडलेली आहेत व पत्रे उडून गेलेले आहेत. त्यामुळे खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आणि व्यावसायिकांचं झालेलं आहे. घरगुती घरांचंही नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आज आपण या ठिकाणी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, पंचनामे करून घेऊन या लोकांना जास्तीत जास्त मदत, शासनाची मदत ही काय त्यांचं नुकसान भरून येण्यासारखी नाही, पण त्यांना थोडी तरी मदत शासनातर्फे व्हावी यासाठी मी निश्चितच प्रयत्नशील राहील.